मित्रांनो नमस्कार. आपण <clears throat> जो बैल बघतोय ते पिस्टनचा एक गुरु म्हणून ज्या बैलाकडे आपण बघतोय तो फंटे. सनी शेटनी जो पण पिस्टन असेल, पिस्टनला एक पळायची गती कुठल्या पद्धतीतून लागलं पाहिजे आणि चाकोरी धरून कुठल्या पद्धतीतून पळालं पाहिजे हे कुठल्या बैलांनी शिकवलं असेल तर पिस्टनचा गुरु म्हणून फंटे आहे. ते आपण फंटे बघतोय आता. बैलाचं वय झालंय, आता वय झाल्यामुळं बैल एकदम शांत आहे. सनी शेट, काय सांगशील तुम्ही फंटेबद्दल? फंटेनं पिस्टनला एवढं शिकवलं की संपूर्ण महाराष्ट्रात नावच केलं आज चांगलं.
बैल दोन्ही खांदे आतला, आतून गती म्हणजे लयच गती, गाडी पासच होऊन देत नव्हता कधीच.
म्हणजे कशी सुरुवात कशी केली आणि पिस्टनला शिकवलं कुठल्या पद्धतीतून त्यानं काय?
पहिला आपल्याकडं हा बैल पळत होता, त्यानंतर 42,000 रुपयाला वासरू घेतलं पिस्टन. आणि मग एक 8 महिन्याचं वासरू होतं. त्याच्यानंतर महिनाभर त्याला खायला बिला घालून नाही का, मग दुसऱ्या बैला बरोबर पहिला फेरा काढला आणि तिसऱ्या फेऱ्याला तर डायरेक्ट मैदानातच नेलं, नारायणपूरच्या मैदानात. ह्यो आतून आणि कडेने पिस्टन होता, तिथं गट काढला मग अंतरात आणि सीमेला एकदम टाकाटाकीत मार खाल्ला. त्याच्यानंतर बोपगावच्या मैदानात नेला, 2 फेरे 3 फेरे कडेने पळून 3 नंबर गेलता बैलाने.
बैलांनी त्यावेळी ह्याने केला होता.
हा हा, पिस्टनी नेली.
बघू शकताय मित्रांनो, म्हणजे आज त्याचं एवढं वय झाले तरी पण ह्या पद्धतीतून बिरकाळ बिरकाळ पडतो. तरी किती साधारण त्याचं वय वगैरे झाले का आता?
आता असं 16-17 वय असेल त्याचं.
16-17 वर्षात. मग ज्यावेळी त्याचा काळ होता त्या काळात कुठल्या बैलांच्या सोबत वगैरे तो पळाला, त्याचं नाव वगैरे झालं का असं?
त्याच्या आता त्याच्याबरोबर पळणारी बैल सध्या नाहीत.
मग त्याच्याबरोबर जे पळाले, पण त्याच्या अगोदर जे कुठले बैल पळाले होते तरी काय असे कोणते तरी नामांकित बैल वगैरे असे?
त्याच्या आधी नामांकित तर नाही, त्या टायमिंगला आहे ना बंदी होती. बंदीत काय आता आमच्या इथं कंटिन्यू बिंदड म्हणजे आमच्यातल्या आमच्यातच बैलांमध्ये बैल पळायचे, नामांकित बैलांबरोबर तर जास्त ओढल्या पळायला नाही शक्यतो.
आता तरी काय म्हणजे बैलाचं थोडक्यात आपण म्हणतोय की म्हातारपण आलंय म्हणूनच तुम्ही त्याचा सांभाळ वगैरे चालू आहे त्याचा.
हा.
आता काय आपण भरवतो वगैरे गाईला वगैरे? ते असं काय?
गायला बरं होतं ना, त्याच्यावरती आता एक खोंडा आतला आपला तो त्याचीच पैदास आहे.
हा हा.
आता एक गाय लावलेली ती आता येईन मी 15 दिवसात.
हा, म्हणजे जर तुम्ही मित्रांनो बघितलं तर त्याच्यात आज पण एवढी धमक आणि एवढा राग एवढा जबरदस्त आहे. तुम्ही बघू शकताय की एवढा रागात पण आहे, म्हणजे तो जवळ येऊन कोणाला हात पण लावून देत नाही. पिस्टनला त्यानं शिकवलं, शिकवत असताना सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे गुरुच मार्ग दाखवतो शिष्याला की कुठल्या पद्धतीतून पळालं पाहिजे. तसं त्यानं असं काय शिकवलं, म्हणजे कडनं पळत असताना किंवा पब्लिकनं पळत असताना असं काय शिकवलं नक्की त्याने?
तो पिस्टन कडेने हा हात न पिस्टन किती जरी कडेने लागला बिगला तर हा सरळ पळणारच.
हम्म.
म्हणजे कधी असं नाही का तास पलटी नाही, तो लागला म्हणून तास पलटी नाही.
हम्म.
त्याच्यामुळे पिस्टनला माणसांची सवय लागून गेली त्यावेळेसच.
हम्म हम्म हम्म. तर यो बैल आपण कुठं खरेदी केला होता काय असं?
खरेदी नाही केलेला, आपण एक जोडीदार आहे, मग आपण तिच्याकडे कामाला होतो वरती त्यांच्याकडे, त्यांच्याकडून आपण हा खोंड आणला होता.
हा हा. हा, मग त्यावेळेपासून आहे ते आपल्या दावणीला.
हा, ते आपल्या दावणीलाच.
बरं, म्हणजे मित्रांनो आपण बघू शकताय की गुरु हा शिष्याला रोड दाखवतो, रस्ता दाखवतो. ह्या गुरुनं ज्यावेळी रस्ता चांगला दाखवला त्यावेळी पिस्टनचं एक महाराष्ट्रात चांगलं नाव झालं. आणि अशा पद्धतीचं गुरु हे सगळ्यांच्या माणसांच्या दावणीला घडलं पाहिजे, चांगल्या पद्धतीची बैल पण घडली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आज बैलाचं एवढं वय झालंय तरी सगळ्या माझ्या बैलगाडी क्षेत्रातील बैलवाल्यांना, मालकांना एक विनंती आहे की म्हणजे एवढं जरी बैलाचं वय झालं तरी तुम्ही त्यांना चांगल्या पद्धतीने जपा, त्यांना खायला प्यायला घाला. काय काय लोक काय करतात आज की बैल पळायचे वगैरे बंद झाले की कत्तल खाल्याला देऊन टाकतात, कतलेला देऊन टाकतात, कापायला देऊन टाकतात. तर ह्या गोष्टी आता थांबवा, कारण बैलाने एक तुमचं नाव केलंय, भविष्यात तुमचं नाव पण करून देणार असतोय. त्याच्यापासून जे पैदास होते ते पैदास पण चांगले नाव करून देणार असत्या. तर आपण बघू शकता सगळेजण फंटे.